तर नमस्कार सर.
नमस्कार.
सर एकदा आपली ओळख शेतकऱ्यांना करून द्या.
माझे नाव विश्वजित चंद्रसेन खाडे, राहणार काळेगाव घाट, तालुका केज, जिल्हा बीड.
हा तर सर आता आपण तुमच्या गोट्यावरती आलेले आहेत, बरोबर आहे. आज ही जर गिर गाय पाहायला गेली तर नक्कीच ज्यावेळेस सुरुवातीला आलो तो बैलासारखी आज, बरोबर आहे, कंडिशन आहे. शरीराचा बांधा जर पाहिला तर एकदम जोरात आहे, बरोबर आहे. आणि आता या परिसरामध्ये सर गिरे गाय वगैरे आहे का कोणा शेतकऱ्यांकडे?
नाही.
नाही, दुसऱ्या गिर एच एफ आणि जर्सी.
नाहीच. बरं, दोन मध्येच काम चालतं शेतकऱ्यांचं, बरोबर आहे. तर आता तुम्ही गिर गाय आणली होती, किती वर्ष झालं सर आपल्याला गाय आणून?
अं, ही आपली घरचीच आहे. हिची आई आणलेली होती आपण तीन वर्षापूर्वी.
म्हणजे घरचीच कालवड आहे.
हा, हे
हां.
अच्छा.
घरचीच लावली.
आणि आता हे किती वेळा वेली? आता आता काल परवाच वेलेली आहे,
ही आता हे दुसरं येते. पहिले पहिले याचं स्टिकर होतं आणि हे दुसरं आहे.
हां.
बरोबर आहे. की दुसरा वेत आहे सध्या.
हा.
तर मागच्या किती दिवसापासून याला म्हणजे पहिल्या वेतापासून वापर चालू आहे का मिल्क चार्जरचा?
हा पहिले अं, एक वर्ष झालं चालू. त्या याताला नव्हता, नाही अगोदर नव्हता.
म्हणजे पहिल्या येतापासूनच. म्हणजे ह्या येताला चालू म्हण ना, वर्ष झालं.
हा
म्हणजे ती वेहल्याच्या नंतर
हा, ते
हां.
जवळपास, बरोबर आहे.
वेळेच्या नंतर
ती वेहणं त्याच्यानंतर गाभण आता ही जस्ट वेहलेली, बरोबर. सरासरी आज आपल्या किती बकेट झाल्या ह्या?
ते बकेट झाल्या तीन आणि पंचवीस किलोच्या दोन झाल्या.
सर सुरुवातीची जुनी परिस्थिती आणि मिल्क चार्जर चारल्यानंतर जो काय बदल तुम्हाला जाणवला, हे कशा प्रकारे बदल होता गायच्या तब्येतीत असेल, बांध्यामध्ये? आज जो आपण बांधा पाहतोय तर नक्कीच याला दीड वर्षाचा मिल्क चार्जरचा इतिहास आहे, बरोबर आहे.
हा,
आता अगोदर एवढे काय गायची तब्येत म्हणतो आपण, ह्या गोष्टी अशी होती का?
नाही, तब्येत अं, एवढी नव्हती अगोदर, तर तर लहानच होती, बारीक होती आणि खायला पण एवढं हे नव्हतं करीत ते अगोदर.
हा हा
म्हणजे मिल्क चार्जर, हा, ते मिल्क चार्जर चालू झाल्यापासून खाण्यात पण फरक पडला आणि त्याच्या तब्येतीला पण फरक पडला.
व्यवस्थित जनावर खात नव्हतं, बर. तर म्हणजे आपण जे म्हणतो ते खाल्ल्याला व्यवस्थित पचन व्हायला लागलं, पचन संस्था त्याची सुधारली आणि त्याच्यानंतर आज जो आपण पाहतोय बदल तो नक्कीच एक नंबर चांगला आहे, बरोबर आहे.
हा,
मागच्या वेळी त्याला गायीनं दूध काय दिलं होतं?
दूध तिनं दहा लिटर दिले दोन टायमाला.
दोन टायमाचं मिळून दहा लिटर.
हा, दहा लिटर.
आणि यावर्षी काय वाटतं किती टक्के म्हणजे किती दूध लिटर वाढेल?
तर दोन तीन लिटरचा फरक पडणार. हा
आरामशीर वाढणारच आहे, बरोबर आहे आपल्याला. आणि आज जर पाहिलं सरासरी तर शेतकरी गिर गाय म्हणलं की नको वाटतं शेतकऱ्यांना. एक तर त्यांना खूप मोठी अडचण काय येते गिर गाय आपल्या इकडं ती म्हणजे राहत नाही,
हा, न राहण्याचा प्रॉब्लेम आपल्याला तेच अडचण होती ना अगोदर.
रण न राहण्याचा प्रॉब्लेम.
हा, ते डॉक्टर कडून ज्यावेळेस मिल्क चार्जर चालू नव्हतं तिला, तोपर्यंत डॉक्टर कडून सात आठ वेळेस अं, भरावं लागले आपल्याला.
अगोदर काय प्रॉब्लेम होता? हा किती वेळेस भरवली ही गाय?
सात सात आठ वेळेस.
पहिल्यानं म्हणजे आठ वेळेस गाय रिपीट झाली ती गिर गाय.
हा, पहिल्यांदा. हा.
सगळ्यात मोठी समस्या आपल्या भागात, त्याच्यामुळे शेतकरी नको म्हणतात,
आणि मिल्क चार्जर चालू केल्यापासून एक वेळेसच भरवली तर राहून गेली लगेच.
राहिली.
हा.
म्हणजे सगळ्यात मोठी समस्या जी होती ती फक्त मिल्क चार्जरनं सॉल्व्ह झाली. आणि त्याच्यानंतर ज्या आपण बाकीच्या गोष्टी ज्या पाहिल्या तर त्या सुद्धा नक्कीच दिवसेंदिवस सुधारत गेल्या, बरोबर आहे. आता सरासरी जर इकडे आपण पाहिलं तर तुम्ही सांगितलं की आठ वेळेस भरवली आणि मिल्क चार्जर चालवल्याच्या नंतर किती वेळेस भरवली तुम्ही?
हो. एक वेळेसच भरली लगेच राहून.
शंभर टक्के सक्सेस.
हा, शंभर टक्के सक्सेस.
आणि आता
आणि ते पण एकदम भरून आहे आपलं, मेच्या टायमिंगला भरली. हा, एक
हिटमध्ये एकदम, म्हणजे एकदम हिटमध्येच ते तर आपले शेतकरी नेत सुद्धा नाहीत. जरी माझं जनावर आलं तर आपल्याला एवढं माहिती आहे की उन्हाळ्यामध्ये जनावर राहत नाही म्हणून आपण घेऊन सुद्धा जात नाहीत भरवायला. आणि तुम्ही त्यावेळेस भरवली, गाय राहिली.
राईट.
आता जर पाहिलं सरासरी आपल्याकडे जनावर वेळाच्या मध्ये हे होऊन जातंय, म्हणजे पूर्ण खराब होतंय आणि तब्येत एकदम बारीक होते, कमी होते, पोटाचा बांधा उतरतो.
खराब होईल.
आज काय गाय आपली गायकर जर बघितलं किंवा वासरू नसलं तर आज पण आपल्याला आलेले गाय काय वाटते गाभण आहे, बरोबर आहे.
गाभण आहे.
म्हणजे इतकी आज गायची तब्येत सुरळीत आहे, बरोबर आहे. गायला समस्या येते गोचीड, ताप, काय अडचणी, दवाखाना, त्याच्यानंतर पचन न होणं. गिर गायला तर भरपूर काय अडचणी आहेतच, बरोबर आहे, शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे. तर या ठिकाणी जर सर पाहिलं आपण तर तुम्हाला दुसरी काय अडचण आली का मागच्या वर्षामध्ये?
दुसरी अडचण कुठलीच नाही गायला. तिला डॉक्टर म्हणजे कुठला कस बोलायचीच गरज पडली नाही भरल्यापासून.
हा, इतकं बिंदास, फक्त म्हणजे तुम्ही भरवायचंच काम केलं.
हा, भरवण्यासाठी डॉक्टर बोलावं लागेल.
हा, आणि शंभर टक्के गाय राहील आणि कसलीच अडचण पुढे आली पण नाही, बरोबर आहे.
नाही नाही.
बाकी आता तुमचं दूध आता ह्याचं घरी असतंच ना, घरीच, मग दुधामध्ये काय बदल जाणार टेस्टमध्ये, क्वालिटीमध्ये?
हा, घरी. चव जी पहिली जी होती म्हणजे मिल्क चार्जर चालायच्या अगोदरची, त्याच्यात म्हणजे गोडीत फरक पडला दुधा- अं, चवीला.
अगोदर गोडी वाढली, बर.
हा.
हा, आणखी
आणि डेअरीला होतं दूध तर तिथं फॅट एस एम एस पण एकदम चांगला लागत होता.
वाढला.
वा.
सरासरी अगोदर किती होता फॅट?
फॅटचं पहिले भाव पडत होता आपल्याला काय तीस पस्तीस रुपये. मिल्क चार्जर चालू झालं तेव्हा पडला चोपन्न पंचावन्न रुपये भाव पडला हा डेअरीला.
हा, इतकी वाढ झाली. सरासरी आता चौतीस रुपये भाव जे आहे ते किती फॅट आहे सर?
आता तीन पाच आठ पाच.
तीन पाच आठ पाच ला भाव किती आहे आता?
एकतीस रुपये.
एकतीस रुपये. म्हणजे तुमचं सरासरी एक चार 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 पॉईंट दोनच्या आसपास जर असेल फॅट, तुमचा चौतीस रुपयापर्यंत गेला असेल भाव,
हो,
हा.
चौतीस पस्तीस, बरोबर आहे. आणि आज तुम्ही सांगताय की कितीपर्यंत भाव गेलता?
चोपन्न पंचावन्न रुपये भाव पडला.
चोपन्न पंचावन्न भाव म्हणजे सरासरी सातचा फॅट लागतो त्याला, बरोबर आहे.
हो.
सात पाच सातचा फॅट ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो आपला भाव येतो.
हो.
काय अनुभव आला की तुम्ही अगदी म्हणजे पंधरा बकेटीपर्यंत तुमचा वापर चालू होता?
नाही, त्याच्यामध्ये फॅट एस एन एफ ला फरक पडत होता.
बरं, कसा पडला फरक?
अं, जी की गायला भाव ब- बसतच नव्हती फॅट आणि एस एन एफ बसत नव्हता, डेअरीला दूध वापस न्यायची पाळी यायची.
हा, इतकं परिस्थिती बेकार.
हा, आणि त्या परिस्थितीत त्या गाई बत्तीस तेहतीस लिटर कडे जायच्या, म्हणजे अं,
रुपये
रुपये लिटर.
रुपयानं.
आणि सरासरी डेअरीला सगळ्यात खालचा म्हणजे दर असतो किंवा काय रेंज घेतात ते, शेवटची रेंज?
ती मदर डेअरीला दूधच घेत नाही, लोएस्टचं दूध घेतच नाही.
हा, लोएस्ट म्हणजे कितीपर्यंतचा लोएस्ट?
अठ्ठ्याहत्तर
ती सव्वीस सत्तावीस रुपये.
सव्वीस सत्तावीस.
हम्म.
म्हणजे त्यावेळेस फॅट किती असतो?
त्यावेळेस तीन पॉईंट झिरो किंवा दोन नव्वद, दोन नऊ.
दोन नऊचा. ठीक आहे.
हम्म.
आणि तुम्ही सांगितलं की अगदी चार पाच रुपये फॅट मागे पण वाढ झाली.
हा हो,
सव्वीसचं तुम्ही कितीपर्यंत गेलतात?
तेहतीस.
म्हणजे जवळपास सात आठ रुपयाची वाढ झाली.
हम्म. हम्म.
फॅट किती गेला तुमचा तो?
ती फॅट गेला चार पर्यंत जायचा ना, तीन नऊ अं, चार.
म्हणजे अगदी एक फॅट पण वाढला तुमचा, एक एक वाढला, बरोबर आहे.
हम्म. आणि एस एन एफ वाढला
म्हणजे अगदी लिटर महाग जवळपास आपण पाहिलं सहा सात रुपयाचा.
सात पॉईंट नऊ एस एन एफ लागायचा असा, ते आठ पॉईंट नऊ एस एन एफ लागायला लागला.
हा, म्हणजे एस एन एफ पण वाढला आणि फॅट दोन्ही पण वाढली, बरोबर आहे.
फॅट बी वाढला.
आणि दुधामध्ये दुधामध्ये काय बदल दिसला? वाढ दुधाची किती होऊ लागली?
दुधाची वाढ बी चांगली झाली, लिटर दीड लिटर न वाढल्या काही.
म्हणजे गाय माग अगदी गाय माग लिटर दीड लिटर दूध पण वाढलं आणि दर पण वाढला.
हम्म. वाढ.
म्हणजे जिथं तुम्ही सांगितले की परिस्थिती दूध वापस जायचं तर तिथं तुमचं दूध एकदम चांगल्या रेटने जाऊ लागलं.
हो हो. आणि चार चार वेळेस गाय लावल्या तरी राहायचा नाही.
हा,
त्यानं असं झालं की पुन्हा गाय म्हणजे माघारी फिरायची वेळच आली नाही.
वेळच आली नाही.
हम्म.
चालू केल्यापासून.
हो.
म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ती.
चांगलं चांगलं नाही.
हो.
शेतकऱ्यांना जर गाय चार चार वेळेस जर रिपीट होऊ लागली, चार चार वेळेस जर खर्च करायचा, ते वेळ जायचा,
हो. ते तीनशे तीनशे रुपये घेते डॉक्टर, फुकटच नाही ते.
त्या
तीन चौक बारा ते गेले, चार महिन्याचा वेळ गेला.
हा. हो.
आणि जसं तुम्ही जे लावला की दूध कमी, लावलं की दूध कमी, बरोबर, ही परिस्थिती होतेच.
हम्म, लावलं दूध नाही. हम्म.
आणि मग असल्या परिस्थितीमध्ये आता एक तर अगोदरच दर नाहीत म्हणते आपण, बरोबर आहे. तिच्यातून खुराक पाहिला, चारा पाहिला तर खूप वाढलाय, माणसाची अडचण आहे. त्याच्यातून जर जनावर चार चार सहा सहा महिने जर कोरडं सांभाळायचं म्हणलं
हा.
बरोबर.
किंवा कमी दुधाचं तर परवडत नाही, बरोबर आहे.
नाही नाही, परवडतच नाही.
आपला प्रत्येक शेतकरी सांगतो की मिल्क चार्जर वापरल्यानंतर डॉक्टरांचे चक्कर आपल्या वाट्यावरची बंद होते, बरोबर आहे.
हा. शंभर टक्केच बंद आहे. व- आता वर्ष होऊन गेले, कुठं डॉक्टर आपल्या इथं?
नाही नाही, आता नाही.
नाही तर रोज डॉक्टर होता.
नाही तर रोज होतं. हा, ताप आले कुठं काय आलं
हो, सारखंच होतं काही ना काही.
हा
काहीतरी हेच म्हणजे चालू होतं.
हो.
हा
म्हशीला लय भारी आहे पण म्हशीला तर लय नंबर आहे.
कसं?
पण
हा,
कसं
म्हशीचे रिझल्ट लय खास आहे.
कसं सांगा ना.
नाही नाही, तिचं फॅट येच
हा
फॅट एस एन लावून पुन्हा तीन कि- तीन लिटरलाच एक किलो खावा करी म्हैस.
हा म्हैस. आणि अगोदर काय?
तीन लिटरलाच, आधी चार लागायचं.
हा, म्हणजे पंचवीस टक्क्याची बचत झाली, बरोबर, पंचवीस ते तीस टक्क्याची बचत.
हा. माझ्यापाशी म्हैस आहे ना आता, असलीच गाय होणी म्हैस आहे.
हो,
हा
हो.
नंबर एक म्हशी म्हैस आहे त्याला.
आहे त्याला.
हा, म्हणजे इतका बदल.
हा. हा. आणि पुन्हा एकदा लावली माघारी फिरायची बात नाही, नाही तर मग दोबडा लागतच नाही.
हा,
नाही ना, तसंच व्हायला
<laughs> म्हशी लागतच
हो.
आपल्यावालं आपल्याला तर.
नाहीत, बरं.
हा म्हशी हा म्हशी लागतच नाही.
व्हायला चालू करावं लागत होतं. हं.
हा
खरंच म्हणा, मी काय खोट नाही सांगत तुम्हाला.
हा
मग आता मी अनुभव ह्यांना माहिती आहे ना.
हो.
म्हणजे जे आता तुम्ही एवढं उत्स्फूर्तपणाने सांगताय तर नक्कीच ते तुमच्या जुन्या अनुभवाला काहीतरी बदल दिसला ना.
हा नाही काय नाही, शंभर टक्के हाय हाय.
आणि सरासरी आज तुम्ही म्हणता की चार चार महिने काही चार चार वेळेस फिरतात, म्हैस पण तसंच फिरते.
हो, म्हशीचा तर विषय नाही. नऊ महिने म्हणते कुणी म्हणते गाभण असेल, आणि जेव्हा यायचा टाइम होता तेव्हा म्हणते खाली डॉक्टर म्हणते.
आता गेल्या वर्षी आम्ही हो.
हा हा म्हणजे अगदी आपल्याकडे शेतकऱ्याचा असा भ्रम आहे की गाभण म्हणून आपण सांभाळतो, फार भाकर काय जास्त आहे, तो तो कमी झाला का?
हा सांभाळतो. आणि म्हशीचा भाकड काय जास्त आहे ना. हा कमी झाला ना आता.
हा,
अहो आता तीन महिने चार महिन्याची गाभण आहे.
येऊन किती दिवसाला भरवली तुम्ही?
आता बघा ना, ह्याला भरली आपण येळा म्हशी दिवशी
म्हणजे वेल्याच्या किती महिन्यानंतर
अं, चार महिन्याला, तीन साडेतीन महिन्याला.
राहिली पहिल्यांदाच?
हो
नाही तर सरासरी जर आपण आपल्या पहिली गोष्ट इकडे येतच नाही तेवढ्या लवकर.
नाही नाही
नाही.
ज्यावेळेस दूध कमी होईल, चार सहा महिने होतील तेव्हा येत येणार.
हा तवा. आणि आता तिचं दूध बारा लिटर आहे, आताही बारा लिटर.
आता पण अगोदर किती होतं?
हा ते किती दुधाचं नव्हतं मोजमापच, काही विषयच नव्हता.
ते मापच नव्हतं.
हा,
तीन दिला अगर चार.
आ दिले तर दिलं, नाही ते एक एकच टाइम काढायचं काय.
हां.
आता सुद्धा बारा लिटर पिळून देतो.
गाभण आहे तरी पिळून देता, बरोबर आहे.
हो हो हो.
येऊन किती दिवस झाला हिला?
आता येऊन हिला बघा सहा महिने झाले.
येऊन सहा महिने झालं.
हो
वेल्यानंतर तीन महिन्याला भरवली, अडीच तीन महिन्याला.
हो.
आज किती महिन्याची गाभण आहे?
आता ही तीन महिने साडेतीन चार महिन्याची गाभण आहे.
बरोबर आहे, साडेतीन महिन्याची चार गाभण पण आहे, दूध पण चालू आहे.
हो.
आज बारा लिटर आहे.
दूध पण बारा लिटर आहे. हो.
वेल्यानंतर किती होतं? बाराच होतं.
हा म्हशीचा भाकड काळ म्हणजे सहा सहा महिने आटात्यात म्हशी, पण आता चार महिने झालेत म्हणल्यावर हिला तीन महिने तर मी आरामात अजून पिळतो.
आपण बरोबर, आरामात.
हो
<laughs> बरोबर आहे. आपण जे सांगतो की सात आठ महिने दूध दोन टाइम गाभण असून सुद्धा शंभर टक्के निघणार का आपल्या इथं?
हो हो. गाभण असून सुद्धा शंभर टक्के शंभर टक्के निघणार, काहीच अडचण नाही.
म्हणजे एवढा तुम्हाला आज विश्वास आलेला आहे, बरोबर आहे.
हो.
म्हणजे जेवढं व्याल्यानंतर दूध होतं आज सहा महिन्यांना आज पण तेवढंच आहे, आणि सोबत चार तीन महिन्याचे गाभण पण आहे, आणि आरामशीर दोन तीन लिटर बी दूध कमी झालं तर आरामशीर आठ महिन्यापर्यंत दूध पिळणार आहेत तुम्ही.
हम्म तेवढंच तेवढंच गाभण पण आहे. कमी होऊ द्या ना, काय अडचण नाही. पण जे म्हशीवरचं हे होतं की बाबा म्हैस लागल्यापासून लागली की म्हैस महिना दोन महिने दूध देतात, पुन्हा आठात्यात.
जड वाटायची. हा हा, आठच होत्या, बरोबर आहे. तिथून पुढं जनावर शेतकऱ्यांना जड दिसतं म्हैस.
हा ते फुकट सांभाळायचं म्हणल्यावर
हा, पण आता आपण जर पाहिलं तर ती आपल्याला अडचण दिसणार
अडचणच नाही. लय झालं तर हिला दोन ते अडीच महिनेच मला तोडावं लागेल, नाही तर जर्सी गायसारखंच हिचं.
ते ते पण हातानच चालूच.
हा
<laughs> बरोबर आहे, खेळ चालूच दिसणार.
मिल्क चार्जरनं म्हणा, अगं तिची प्रकृती सुधारणं म्हणा, काहीतरी तिच्यात बदल झाली ती.
खाण्यामध्ये म्हणा
हा,
हम्म बदल
कशात तरी म्हणा बदल झाला.
आणि अगोदर तुम्ही मला की काढलं तर काढलं किंवा दिलं तर दिलं असं म्हणजे.
झाला. हा ती असंच असायचं ना, म्हणजे दूध बी कमी आणि काढू द्यायची नाही, सळवायची.
हा हा, सळवायची, बरोबर आहे.
हा
हा, आता
आता मनानं तर टाइम झाल्याबरोबर ओरडायचं, ओरडती.
<laughs>
आणि पुन्हा वासरू मी मरून द्यायला लागली, नाही तर वासरू मेल्यावर तिनं कवाच दिलं नाही दोन टाइम.
गाभण असून म्हणजे असताना दिला नाही.
वासरू असताना दिलं.
आता जवळपास तुम्ही सांगताय की वासरू मेलं आणि चार महिन्याची गाभण पण आहे, तरी दूध चालू आहे.
हो हो, तुझे दोन दोन टाइम चालू,
दोन टाइम किती लिटर दूध?
सहा सहा लिटर.
सहा सहा लिटर दूध, बारा लिटर म्हशी लागा आता पण.
हो, आता बी तुम्हाला काढून दाखवतो, काय नाही अडचण.
हा, अगोदरची परिस्थिती आणि मिल्क चार्जर चारल्याच्या नंतरची परिस्थिती
नाही, चांगले रिझल्ट चांगले त्याचे, चांगले.
एकदम चांगली आहे. शेतकऱ्यांना कसं आहे सर, कुठल्या कुठल्या गोष्टीमध्ये मिल्क चार्जरमुळे बदल होतो? म्हणजे जसं आपण तुलना करू शकतो की फॅट येणं, दुधाची वाढ, जनावरांची तब्येत चांगली, प्रकृती चांगली, बरोबर आहे.
हो, दुधाची वाढ, प्रकृती.
रिपीट
गाभण राहणं.
हम्म हम्म
रिपीट न होणं, गाभण गाभण राहणं, बाकी काय आजार, दवाखाना नसणं.
काही नाही.
काहीच नाही हो, दवाखाना संपला.
हा
नाही तर काय सांगा आता, एक गाय तर माझी अशी होती, लंपीमधून बळच वाचली,
हा
हो.
हा
पंधरा हजार रुपये गेले तिला नेट करता करता.
हा
तिच्या वा- हे असंच येलेलं होतं वासरू, अं, महिनाच झालं, ती दूध पिलं म्हणून त्याला बी झाला.
हा हा अच्छा हा.
पण ती माय लेकरं सुद्धा न देवाच्या नशिबानं वाचली, नाही तर सोडून दिल कार्यक्रम.
हम्म. आता त्यांना मिल्क चार्जर दिलं का नंतर?
पुन्हा मग फुल दिलं ना तिला, त्याच्यावरच आहे गाय ती आता.
मग काय ते मिल्क चार्जर आहे.
हा
हे शेणगिरगाचं काय आपलं काढलं ना, एच एफचं आहे, बरोबर आहे.
हा
आता ह्या तुमच्या गायी आहेत, ह्यांना वापर चालू होता.
हा हम्म
तर गायीची तब्येत जर पाहिली सर, चमक तब्येत एकदम जबरदस्त, बरोबर आहे.
हम्म हा हा
तर गायीची चमक तब्येत जर पाहिली ते एकदम चांगलं.
हो हो.
किती दिवसाला तुम्ही धुता गाई?
यांना किती आता दोन दोन तीन तीन महिन्याला एकदा.
हाता धुवून बांधली का की तुम्ही? हा हा
नाही नाही, आज नाही धुतलेले. हा, हे ह्यांना आठ दहा दहा दिवस झाले असते.
हा म्हणजे इतकं जसं काय शेतकरी,
हा हा हो, शिवरात्रीच्या आधीच धुतलेले असतील.
महाशिवरात्री.
हं.
बरोबर आहे, म्हणजे शेतकरी दोन टाइम धुतात, त्यांची सुद्धा गायची अंगारवडी चमक नसते, बरोबर आहे.
हो, नाही नाही
अगदी धुवून तेल लावल्यासारखं तुम्ही गाई करून ठेवलेले आहेत.
नाही नाही, ह्याच्या आधी जी गाय होत्या का, एक सात आठ दहा गाय होत्या, एस टी पी सहित सगळं होतं.
हा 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 हा
रोज दोन टाइम धुत होतो, पण कोणचीच गायचा कवा चांगला असं गट हागत नव्हती, कवाच नाही, सगळं पातळच, भरायला अडचण.
कवाच नाही. हा आता आता
आता ही समोरच आहे बघा ही.
बरोबर. आता आपण पाहिलं
हो, हो काय ताजं येईल आता हागली.
म्हणजे जसं गावरान गाय किंवा बैल जसं शेण टाकतं अगदी तसं आपलं असं आपली एच एफ टाकते, बरोबर आहे.
हम्म. हो, त्या पद्धतीने. हो
म्हणजे एकंदरीत जर आपण पाहिलं तर तुम्ही सांगत आहे की मागच्या आजपर्यंतच्या अनुभवामध्ये मिल्क चार्जर पासून बदल झाला, बरोबर आहे.
हम्म. हो हो, बदल शंभर टक्के बदल. हम्म.
आता ह्या गाईनं किती येऊन किती दिवस झाला?
पण हिचं दूध आता बी वीस लिटर आहे, आजही वीस लिटर दूध आहे. आता साडेतीन चार महिने होईल जवळपास, चार महिने.
साडेतीन चार महिन्याचं आहे. आणि हिनच दोन वासरं दिलेली हीच गाय आहे.
ती दोन वासरं. हा हा
बरोबर आहे. गावात सुद्धा काय म्हणले तुम्हाला?
<laughs> मिल्क चार्जर
ही काहीतरी दुसरं मिल्क चार्जर मुळे झालं म्हणले ही.
हा असं झालं का?
हो.
म्हणजे मिल्क चार्जर दिल्यामुळं असं झालं म्हणले का हे?
हम्म हम्म फक्त माणसाला असं वाटत होतं की दोन दोन्ही कोण सोडायचे, पुन्हा ते आकडायचे, ते माणसाला
आताच नाही. हा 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 हा
म्हणजे परेशानी जास्त होईल असं.
कटाळा वाटायचा. हा दोन दोन वासरं म्हणलं की नाही तर काय फायदाच आहे ना ती.
हा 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 फायदाच आहे ना. जिथं दोन वेताला म्हणजे पिढी वाढायचे तिथे वाढली ना तुमची, असा विषय.
हो हो वाढले ती. एक गोरण एक कारवड.
या दोन्हीच एकदम चांगलं झालं. एक शेतात काम आला, एक दुधाला.
<laughs>
<laughs> बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत आणि तब्येत बघा ना तुम्ही, दोन वासरं आहेत, वीस लिटर दूध आहे, लंपीतून हीच गाय वाचलेली.
हो. आणि ही लंपीतून वाचलेली, लंपीत हीच वाचलेली.
बरोबर आहे.
पूर्ण अंगाला सगळे असे एवढे फोड होते, गाठी होत्या.
गाठी होत्या. आणि मिल्क चार्जर दिल्याच्या नंतर
पूर्ण अंग कुठं उभं म्हणजे राहिलंच नव्हतं असं, तिचं एवढं अंग फोडा नाही झालं.
म्हणजे मिल्क चार्जर दिल्यापासून किती दिवसात तुम्हाला बदल जाणवला?
ही काय ही जवळजवळ वर्षच होईल म्हणायचं.
क्लिअरच होऊन गेली आहे.
क्लिअर म्हणजे काय, बाकीच्या जगायचे अजून बी गांधी तशाच आहेत, ते चट्टे दिसतात,
हा
हो बरोबर.
काहीच नाही हिला, कुठं चट्टा सुद्धा नाही.
बरोबर. आताच आपण पाहिलं, म्हणजे झूम करून बी बघू,
हम्म कुठंच नाही चट्टा तुम्हाला दिसणार एक सुद्धा
एवढ्यात शरीरावरती एक सुद्धा कुठं गायला आपल्याला तसं काही डाग सुद्धा दिसत नाही.
नाही, नाही डाग सुद्धा नाही उगं.
बरोबर आहे. आणि चमक जर पाहिल्या तर जसं काय गाभण जनावर आहे तुमचे, अशी एवढी चमक आहे गायवरती.
हो हो तसेच.
बरोबर आहे. दूध पण तुम्ही सांगता की वीस वीस लिटर दूध आहे.
हो वीस वीस लिटर दूध.
म्हणजे एकंदरीत जर पाहिलं आणि गाय एकदम शांत.
हो
आजपर्यंतचा अनुभव आणि हे एका एक दीड वर्षातला अनुभव किती बदल जाणवला तुम्हाला?
नाही, ह्या मिल्क चार्जरचा शंभर टक्के फरक आहे.
हा, शंभर टक्के शेतकऱ्यांनी वापरावं.
हो हो शंभर टक्के वापरा.
बरं, आता शेतकऱ्यांना वाटतं खर्चाचं गणित लागत नाही किंवा खर्च वाढतो, तर मग खर्चामध्ये जर समजा बाकीच्या गोष्टी ज्या आपल्या सुरळीत झाल्या ह्याच्यामध्ये तो खर्च निघून जातो का?
हो ती बरोबर आहे. बेसिक ह्याच्यात काय आहे सांगतो तुम्हाला, मिल्क चार्जर ही शंभर टक्के चांगलं आहे.
हा बरोबर
पण कधी वाटतंय जोपर्यंत तिची ताकद असती आणि जेव्हा ताकद संपती त्यावेळेस त्याची प्रकृती सुधरती, माणूस ऑटोमॅटिक इकडे गाळ होते, हे आणायचं बंद करते.
बरोबर आहे. हा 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 म्हणजे जोपर्यंत आपण सुरुवातीला एक दोन वेळेस वापरतो, जनावरांची तब्येत चांगली होते, दुधावर चांगलं येतं, आणि त्यावेळेस शेतकऱ्यांचा असा संभ्रम होतो की आता चांगलं झालं व्यवस्थित, आता थांबा.
हा चांगली वाट. हो चांगलं नाही. आणि आर्थिकला बी इकडं पेंडीचे भाव गगनाला वाढते, तिकडं दूध भाव कमी मिळतंय आणि सगळ्या गोष्टी ह्याच्यामध्ये ती परेशान होते.
बरोबर.
ती म्हणते मला मग मिल्क चार्जर चाराव का सुगरा चाराव का सरकी चाराव का काय चाराव,
आणि भाव
बारक्या बकेटच बंद करा का?
आणि सगळं जर एक केलं तर आपण काय हमालीच करायला. ह्याच्यामुळे तिकडं पुन्हा ती थोडस
मग हे बकेटच
जुनं
हा, बकेटच बंद करतोय.
बंद करून बघतात का? मग बकेट बंद केल्यानंतर काय बदल होतो?
मग पुन्हा अजून पहिल्या लेवलला येतो,
<laughs> म्हणजे आहे त्या स्टेजला येऊन जाते.
स्टेजला येऊन बसतो.
बरोबर आहे. पण जर विचार केला एवढ्या आर्थिक दृष्टिकोनातून किंवा बाकी सगळा तुमचा भाकड का डॉक्टरचा खर्च, तुमचा खर्च, जनावरची तब्येत खराब, रिपीट होणं, भरपूर अडचण आहे दूध व्यवसायामध्ये, बरोबर आहे.
हा आहे
आहेत ना.
मग एवढ्या जर गोष्टीची तुलना एका मिल्क चार्जरची केली किंवा खर्चाची बी केली तर खर्च आपल्याला नगण्य वाटतो का नाही?
शंभर टक्केच बरोबर.
बरोबर आहे. म्हणजे आज शेतकऱ्याला
आता ह्याच्यातलं काय आम्हा दोघांना अनुभव आहे, म्हणजे ह्याला बी आणि मला बी, कारण आम्ही
हा हा
गाव
दोघांना फुलं वापरले.
हो.
बरोबर,
गावात काय एवढं
आज आमच्यापाशी ह्याच्याकडे बी डॉक्टर नाही आणि माझ्याकडे बी नाही.
दोन गोठ्यावरती तुमच्या.
हो,
हो.
हा,
आता अख्ख्या गावात नाही म्हणलं तर सगळं ती ही येऊन गेलाय रोग मध्ये
कोणता?
खुरकुत.
खुरपत.
खुरकुत्याचा.
आमच्या कोट्यावर बी नाही, ह्याच्याकडे बी नाही.
आपल्याकडे काय
आणि माझ्या तर रोडला हौद आहे, सगळ्याचे दुनियाचे जनावर पाणी पिऊन जाते,
बरोबर आहे,
हो पाणी.
तरी सुद्धा आपल्या जनावराला नाही.
बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर मिल्क चार्जरमुळे दूध व्यवसाय हा सोपा होतो का?
हो, होता ना.
बरोबर आहे.
हम्म.
सगळ्या गोष्टी सुश्रू नियोजनात चालतात, मानसिक ताणतणाव कमी, रोगराईची भीती नाही.
बरोबर.
बरोबर आहे. जनावरची तब्येत प्रकृती चांगली राहते, वेळेवर ते जनावराचा वेत होतो.
हो, चांगलं. हम्म.
म्हणजे सगळ्या गोष्टीतून जर विचार केला तर नक्कीच मिल्क चार्जर आपल्याला हे परवडतो पण.
परवडतंय, परवडतंय.
बरोबर आहे. गायच्या तब्येतीत असेल, दुधात असेल, बाकीचे काय तुम्ही तर म्हणलं की डॉक्टरचा विषयच नाही.
डॉक्टरचा विषय
नाही नाही.
बरोबर आहे. तुमच्या अनुभवामध्ये मग जुना अनुभव मिल्क चार्जर नसताना ज्या अडचणी यायच्या किंवा डॉक्टर किती दिवसाला यायचा?
आणि तिचा भाकड काय डॉक्टर म्हणजे ते एकतर अ, त्यांना राहण्यासाठीच प्रॉब्लेम होता पहिली गोष्ट.
पहिली गोष्ट, हा
हां. ते पाच सात आठ वेळेस तरी लावाच लागत होती.
इतकं रिपीट होणार जनावर.
हो.
हा
तरीही राहत नव्हती. मग शेवटी परत बैला अ, बैलाकडून लावावं लागत होते.
हा बरोबर आहे.
मग राहत होती.
म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर रिपीटची खूप मोठी समस्या होती, ती शंभर टक्के कंट्रोल झाली.
हो.
एकंदरीत दूध व्यवसायासाठी मिल्क चार्जर हे नक्कीच फायद्याचं आणि एकदम चांगलं ठरलं. तर एकदा तुमच्या शेतकऱ्यांना एकदा परिचय सांगा.
अविनाश दिगंबर गिराम, राहणार काळेगाव घाट, तालुका केज, जिल्हा बीड.
बरं चालेल. सर, तुम्ही या परिसरामध्ये शेतकऱ्यांना मार्गदर्शन करता, बरोबर आहे. एकदा इथलं तुमचा पत्ता, शॉपचं नाव आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अ, माझे नाव विश्वजित चंद्रसेन खाडे, राहणार काळेगाव घाट, तालुका केज, जिल्हा बीड.
आपलं शॉपचं नाव सर?
अ, शॉपचं नाव सर्वज्ञ सिटी वैदिक, काळेगाव घाट वैदिक केंद्र.
माहिती केंद्र. ओके चालेल. आणि आपलं मोबाईल नंबर सांगा सर.
मोबाईल नंबर एक्क्याण्णव सेहेचाळीस तीनशे त्रेसष्ट तीनशे दोन.
धन्यवाद.